मी आता जे तुम्हाला सगळ्यांना अपेक्षित आहे त्याच्याबद्दल बोलतो फक्त. आता उगा हे विषय वाढत चालला. इथून पुढं जर कुठल्या पक्षाच्या आमदारांनी असेल, कुणी पदाधिकाऱ्यांनी असेल, आमचे आम नेते आदरणीय prashant paricharak बोलले यांच्यावर जर बोलले तर त्यांना सुद्धा त्याच शिवराळ भाषेत उत्तर दिलं जाईल, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
बरोबर. ही विषयाला धरून आहे, बाकी सर्व विषयांतर होते.
हा, जशाच तसं जशा तसं इथून पुढे उत्तर दिलं जाईल.
तुम्ही
परिचारक परिचारक मालक बोलत नाहीत याचा अर्थ कुणीही तोंड सोडू नये.
तुम्ही बोला मध्ये जाऊन सगळी बाईट घ्यायची.
तेरा वर्ष आमसभा झाली नाही, त्याला पण तुम्ही जर आम्हाला जबाबदार धरत असाल जनता पंढरपूर तालुक्याची, तर दुर्दैव आहे.
महिला आयोगाचं तक्रार आणि यांच्या दाखल सगळ्यांनी सदर अधिकाऱ्यांना अपमानजनक वागणूक दिली.
मग अधिकाऱ्यांना पाठीशी घालत नाहीये आम्ही.
संविधानिक आणि
आमचं म्हणणं एवढंच आहे, सभेच्या अध्यक्षानं कुठल्या संविधानाच्या भाषेसमोरच्या माणसाला बोललं पाहिजे.
अधिकाऱ्यांच्या तक्रारी आमच्याकडे आल्या, आम्ही खातखुशी करू.
अध्यक्ष म्हणजे काय, तो सगळ्या तालुक्याचा किंवा दोन तीन तालुक्याचा प्रमुख आहे असं होत नाही. सगळ्याला प्रत्येकाचे अधिकार आहेत, प्रत्येकाचं सगळं आहे, नियम आहे त्याला सगळ्याला. आज तुला सस्पेंड ही भाषा नाही. सस्पेंड कुणी करायचं असतं? समोरच्या नागरिकांनी तो ठराव मांडायचा असतो, तो पास करायचा असतो आणि मग अध्यक्षांनी निर्णय घ्यायचा असतो.
तरी सुद्धा अधिकार नाही.
अध्यक्षांनी तुला सस्पेंड करतो म्हणायचं नसतं.
आमसभेला कुणालाही सस्पेंड करण्याचा अधिकार कायद्यानं दिलेला नाही.
नाही, आमसभेला आहे, फक्त अध्यक्षाला नाही.
आणि आमदारांनी तरी महिलांच्या संदर्भात बोलावं.
हा, ठराव मांडला पाहिजे, ठराव पास केला पाहिजे, तो तिकडे विधानसभेत द्यायला पाहिजे.
विधानसभेत पाठवायचा, विधानसभेत पाठवायचा, ते निर्णय घेते. चुकीच्या पद्धतीनं आमसभा.
हे शंभर टक्के नाही.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.